तुमचं नाव,
सतीश शिंदे, गाव येवती, रिसोड तालुका, जिल्हा वाशिम, लोकसभा मतदारसंघ Akola.
गाव, जिल्हा आणि आपला लोकसभा मतदारसंघ. बर, आपण आता आपल्या मतदारसंघात कोणाची हवा आहे, कोणाच्या बाजूनं कौल आहे, आपलं मत कुणीकडं असू शकते किंवा या सरकारची धोरणं कशी आहेत याबद्दल सविस्तर आपण बोलावं अशी अपेक्षा आहे.
आमच्या लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर आमच्या लोकसभा मतदारसंघात मागील 3 वेळेसपासून अकोल्याचे संजय धोत्रे हे खासदार आहेत. एक वेळा एका टर्ममध्ये ते मंत्रीसुद्धा होते, परंतु बघावा असा विकास त्यांनी आमच्या भागाचा काही केलेला नाही. केंद्रीय मंत्री असताना सुद्धा आमच्या भागात काही मोठे प्रोजेक्ट असतील किंवा काही असेल, त्यातल्या त्यात Akola लोकसभा मतदारसंघात आमच्या वाशिम जिल्ह्यातील एकच विधानसभा मतदारसंघ आहे रिसोड. तर हा रिसोड मतदारसंघ त्यांना दूर पडत आहे किंवा त्यांना त्या रिसोड मतदारसंघाचं काही घेणं देणं असेल असं काही वाटतच नाही. त्यामुळे त्यांनी या भागामध्ये तर काहीच विकास केलेला नाही. राहिला विकास छोटे मोठे गावामध्ये सभामंडप देणे वगैरे, याला विकास नाही म्हणू शकत आपण. म्हणून त्यांच्याविषयी खूप नाराजी आहे आमच्या भागामध्ये. आणि महाविकास आघाडीतर्फे डॉक्टर अभय पाटील यांना तिकीट मिळणार असं कळालेलं आहे. आणि संजय धोत्रे यांची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांचा मुलगा निवडणूक लढवणार. तर भाजपचं म्हणणं आहे की घराणेशाही नको आणि भाजपनेच घराणेशाहीतील उमेदवार दिला, हे सुद्धा लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांची जर आघाडीमध्ये एंट्री झाली तर ही सीट खूप स्ट्रॉंग होईल महाविकास आघाडीसाठी. आणि प्रकाश आंबेडकर तशी आघाडीमध्ये न राहता जर उभे राहिले निवडणुकीला तरीसुद्धा लोकांनी 3 वेळेस अनुभव घेतलेला आहे की प्रकाश आंबेडकर स्वतःही निवडून येत नाहीत आणि दुसऱ्याला निवडून येऊ देत नाहीत आणि ती भाजपच्या पथ्यावर पडते. म्हणून आंबेडकर साहेबांचा सुद्धा लोक आता यावेळेस त्यांच्याकडे जो कल आहे तो एवढा दिसणार नाही आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच लोक निवडून देण्याचा आटोकाट प्रयत्न करतील असे वाटते. कारण उच्च शिक्षित आहे आणि डॉक्टर या पदावर आहे आणि चांगले माणसं आहेत. कोरोना काळामध्ये उद्धवसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी अत्यंत आपल्या कुटुंबाप्रमाणे आपल्या महाराष्ट्राला सांभाळलं. त्यांच्या काळामध्ये विकास कामं भलेही झाली नसतील, कारण कोरोना काळामध्ये बरेचसे उद्योग बंद होते, व्यवसाय बंद होते, परंतु तरीसुद्धा कर्मचाऱ्यांचे पगार असो ते थकू दिले नाहीत किंवा इतर ज्या गोष्टी असतील कोरोनाशी निगडीत, दवाखाने असतील, हॉस्पिटल असतील किंवा मोठमोठे कोविड सेंटर असतील, ऑक्सिजनचे सेंटर असतील, तर हे त्यांनी उभारले. आमच्या वाशिम जिल्ह्यातच 3 ऑक्सिजन प्लांट त्यांनी तयार केले होते त्या काळामध्ये. आणि विकास कामाचं जर म्हणाल तर त्यांनी विकास कामं त्यांना तेवढे करता नाही आले 2 वर्ष कोविड असल्यामुळं, परंतु जे जमेल ते त्यांनी आपल्या कुटुंबाप्रमाणे राज्य सांभाळलं होतं. परंतु त्यांचा पक्ष फुटला आणि त्यापाठोपाठ राष्ट्रवादी पक्षसुद्धा फुटला आणि एक वेगळंच विचित्र सरकार आपल्या राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. आणि निवडणूक आयोगाने कोणत्याही गोष्टीची शहानिशा न करता, म्हणजे जनतेमध्ये अशी तक्रार आहे की निवडणूक आयोगाने सुद्धा ते दोन्ही पक्ष त्यांच्या मूळ मालकाकडे न देता ते ज्यांनी ते चोरून नेले त्यांच्याकडे दिलेले आहेत. म्हणून लोकांमध्ये रोष आहे याबाबत. मोदी साहेबांच्या ध्येय धोरणाविषयी जर बघितलं तर आता 10 वर्षामध्ये त्यांनी 2014ला जे आश्वासनं दिली होती ते आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे पुढच्या महिन्यातच पूर्ण होतात 10 वर्ष. तर 10 वर्षामध्ये ते कोणत्याच पद्धतीचं, जसे की शेतकऱ्यांच्या म्हणजे भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला 15 लाख रुपये मिळतील, काळा पैसा स्विस बँकेतून परत येईल, पेट्रोल 35 रुपये होईल. पेट्रोल 35 रुपये होण्याऐवजी 74 रुपयाचं पेट्रोल 110 रुपयावर गेलेले आहे. डिझेल महागलेले आहे, उद्योग बुडायला लागलेले आहे. त्यातल्या त्यात मोदी सरकार, मोदी हे गुजरातचे असल्यामुळं महाराष्ट्रात आलेले उद्योग हे महाराष्ट्रातून गुजरातला गेले, परंतु महाराष्ट्राची त्यामुळं हानी झालेली आहे. आणि त्यांना लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांना आता स्वतःचा राज्याचा विकास करायचा की पूर्ण भारताचा हेच कळायला मार्ग नाही. कारण महाराष्ट्रासारखं प्रगतिशील आणि आपल्या देशाला भरभरून टॅक्स देणारं राज्य हे मातीत घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे असं लोकांची भावना झालेली आहे. आणि फडणवीसांचं सरकार असताना त्यांनीसुद्धा ते अडवण्यात आलेलं नाही. चला ठीक आहे, तुमचं राज्य आहे, परंतु सत्ता तुमची आहे, परंतु फडणवीसांनासुद्धा समजायला पाहिजे होतं की हे महाराष्ट्र राज्य आपलं आहे, की यामधला हिस्सा कोणत्या दुसऱ्या राज्यामध्ये नाही गेला पाहिजे. आणि शिंदे साहेबांनीसुद्धा वेदांतासारखा प्रकल्प तिकडे नव्हता जाऊ द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं आपण बघितलेलंच आहे की शेतकरी आंदोलन करण्यासाठी, आंदोलन करण्याचा या देशामध्ये संविधानाने सगळ्यांना हक्क दिलेला आहे, परंतु शेतकरी जेव्हा दिल्लीला आंदोलन करायला आले तर बॉर्डरवर, दिल्लीच्या सीमेवर अशी काही व्यवस्था केली होती की जसं का पाकिस्तानची बॉर्डर आहे की खिळे लावले, शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर येऊ दिले नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचा त्यामध्ये मृत्यू झाला, त्यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या, रबराच्या गोळ्या त्यांना मारण्यात आल्या, म्हाताऱ्या वृद्ध शेतकऱ्यांचा त्यामध्ये मृत्यू झाला. आणि मणिपूरचं म्हणाल तर मणिपूरमध्ये सुद्धा हिंसाचार झाला. हे दावा करतात, आता जाहिरात येत आहे काही दिवसामध्ये, या 7-8 दिवसात टीव्हीवर की मोदींनी रशियाचं युद्ध थांबवलं आणि तिथून सुखरूप मुलांना बाहेर काढलं. तर ह्या खोट्या जाहिराती आहेत असं जनतेचं तरी म्हणणं आहे, कारण त्याच्यावर खूप मीम बनत आहेत आणि त्याची खूप खिल्ली उडवल्या जात आहे समाज माध्यमामध्ये. तर ते रशियाचं जर युद्ध थांबवू शकतात तर मणिपूरचं भडकलेला हिंसाचार का नाही थांबवू शकले? तिथं काही महिलांची नग्न करून धिंड काढण्यात आली, त्याच्यावर त्यांनी का उपाय नाही केलेले? तर हे सगळे खोटे आश्वासनं वाटतात. आणि 10 वर्षामध्ये जर म्हणाल तर उद्योगपतीचा विकास होण्यामध्ये उद्योगपतींचे 25 लाख कोटी त्यांनी माफ केले, परंतु शेतकऱ्यांचं एक कवडीसुद्धा माफ नाही केली आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. आज रोजी आता आमच्या इथं दिसत असतील बाजूला सोयाबीनचे पोते आहेत आणि तूर आहे, सोयाबीन आहे. सोयाबीनचा भाव गेल्या वर्षी या दिवसामध्ये 5700-5800 रुपये होता आणि एकाच वर्षामध्ये तो आज रोजी 4000-4200 रुपये आमच्या सोयाबीनचा भाव आहे.
त्याच्यानंतर हरभऱ्याचा भाव कमी आहे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं म्हणतात, परंतु यावर्षी सोयाबीन असो तूर असो निम्म्यापेक्षाही कमी माल झालेला आहे. खतांचे भाव जर म्हणाल तर 450 रुपयाची खताची गोणी आज रोजी 1350 रुपयावर या 10 वर्षामध्ये गेलेली आहे. नोटबंदीचं जर म्हणलं या 10 वर्षामध्ये तर नोटबंदीचा फायदा होण्याऐवजी तोटाच झाला. आणि आत्ताच काल परवा एका पेपरला, मराठी पेपरला बातमी होती की 86,000 कोटी रुपयांच्या 500च्या नोटाच गायब झालेल्या आहेत. आता ते खरं का खोटं ते त्यांनाच माहीत, परंतु.